बांधकामाच्या चौकशीसाठी भाजप युवा मोर्चा आक्रमक, स्मशानभूमीच्या निकृष्ट बांधकामावरून तापले राजकारण. तळेगाव दशासर येथे तळेगाव ग्रामपंचायतीत एक सर्वसाधारण सभा झाली, ज्यामध्ये ग्रामस्थांनी आणि भाजप युवा मोर्चाने ग्रामपंचायतीकडून सुरू असलेल्या कामाच्या निकृष्ट दर्जाबद्दल आक्षेप व्यक्त केला. या बैठकीत प्रभाग क्रमांक 2 मधील हिंदू स्मशानभूमीत झालेल्या बांधकाम आणि दुरुस्तीच्या कामांबाबत जोरदार चर्चा झाली आहे. गावातील 4 ज्यावर भाजप युवा मोर्चा आणि काही ग्रामस्थांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून सदर निकृष्ट कामाचे बिल कसे जारी केले याचे उत्तर मागितले. संबंधित कामावरून वाद इतका मोठा झाला की ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांना स्मशानभूमीत झालेले बांधकाम पाहण्यासाठी आरोपीसोबत जावे लागले. भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आणि ग्रामस्थांनी या कामातील भ्रष्टाचार आणि अनियमितता सरपंच आणि सचिवांना निदर्शनास आणून दिली, ज्यामध्ये तेथे ठेवलेले पेव्हिंग ब्लॉक, त्यात ओतलेले बेड काँक्रीट, टीनच्या पत्र्यांचं रंगकाम हे सर्व निकृष्ट दर्जाचे आणि निकृष्ट दर्जाचे असल्याचं दिसून आलंय. यावेळी जेव्हा भाजप युवा मोर्चा आणि ग्रामस्थांनी या निकृष्ट बांधकाम बिलाचं बिल कसे काढण्यात आले याबद्दल प्रश्न विचारले, तेव्हा ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या मौन आणि टाळाटाळपूर्ण भाषणामुळे वातावरण तापून गेले आणि गुणवत्ता नियंत्रण विभागाकडूनही या कामाची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. व्हिडिओ शूट करणाऱ्या तरुणाला सरपंचाने थप्पड मारली आहे. दरम्यान प्रकरण तापले आणि तिथे उपस्थित असलेले ग्रामस्थ बकवास बोलू लागले. यावर ग्रामपंचायत सरपंच मीनाक्षी ठाकरे यांनी त्यांचा व्हिडिओ शूट करणाऱ्या तरुणाला थप्पड मारली, ज्यामुळे राजकीय वादळ निर्माण झाले आणि प्रकरण इतके मोठे झाले की दोन्ही पक्षांनी पोलीस ठाण्याचा आश्रय घेतला. या प्रकरणात ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामविकास अधिकारी काळमेघ यांनी सरकारी कामात अडथळा आणणे, शिवीगाळ करणे आणि धमक्या देणे यासंबंधी तक्रार दाखल केली होती. तसेच व्हिडिओ शूट करणाऱ्या तरुणाला सरपंचाने मारहाण केल्याची तक्रार भाजप युवा मोर्चा आणि ग्रामस्थांनी दाखल केली होती. आता हे पाहावे लागेल की या गावाच्या विकासावर राजकारण खेळले जात आहे की खरोखरच गावाच्या हितासाठी त्यांनी ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आपला मुद्दा मान्य करून घेण्यासाठी आणि सर्वांना लोककल्याणकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी आघाडी उघडली आहे. Bureau reporter Suyog Thakare, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, अमरावती.
त्यानंतर आम्ही ग्रामविकास अधिकारी गजाननजी काळमेघ यांना घेऊन एक स्मशानभूमीचं काम पाहायला गेलो. त्याचं कारण असं की त्यांना आम्ही 19/5/2025ला एक पत्र दिलं होतं की या स्मशानभूमीचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, तर तुम्ही याचं देयक थांबवण्यात यावं. आज असं माहिती पडलं की त्यांनी ते देयक चुकतं केलं, त्यांना पेमेंट करून टाकलं. त्याच्यामुळं आपल्याला आज खूप मोठा त्या याचा खूप मोठ्या प्रसंगातून आज निघावं लागलं. तळेगाव येथील ग्रामसेवक व त्यांच्या सोबतीला काही ग्रामपंचायतचे सदस्य मीनाक्षीताई ठाकरे, मनोज आठवले, त्याच्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य अनिताताई मेश्राम, गजाननजी काळमेघ, असे संपूर्ण ग्रामपंचायतचे लोक आले व त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली. त्यांनी आज आम्हाला धमक्या काय दिल्या, सर्व काही केलं. तर ते आमच्यावर त्यांनी आज येऊन हे केलं. आणि हा एक 16 वर्षाचा मुलगा, यालासुद्धा नरेंद्रजी मोदी यांचं व्हिजन आवडलं, त्याच्यामुळं तोसुद्धा आमच्या लढ्यात आमच्यासोबत होतो. त्यामुळे तो सोबत होता. त्याचा एक त्याला आवड आहे प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ संग्रहित करून ठेवण्याचा. तो व्हिडिओ संग्रहित करत असताना तळेगाव येथील सरपंच मॅडम यांनी त्याला मारहाण केली. त्या लहान मुलाला मारहाण करणं किती योग्य आहे? मला एक सांगा की तुमच्याकडं गावची सत्ता आहे तर तुम्ही का लोकांना मारान का? आता तुम्ही काय कराल इथून पुढं? म्हणून मी तुम्हाला सांगतो की आज दोन्ही समोरून आम्हाला काळमेघ साहेबांनी पण आमच्यावर तक्रार केली, आम्ही पण त्यांना तक्रार केली. अशा तक्रारी जर होत राहिल्या तक्रारी, तर गावाच्या विकासाचं काय? गावाचा विकास कुठं गेला? बस एवढंच मला सांगायचं आहे की इथून पुढं अशा प्रकारचं कुठलंही घडलं नाही पाहिजे. त्यासाठी सर्वांनी आता इथून पुढं सतर्क राहिलं पाहिजे की या पोलीस स्टेशनच्या या भानगडीपासून आपल्याला गाव विकासाच्या मार्गावर न्यायचं आहे, यासाठी आपल्याला काम करायचं आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.